श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम दशमस्कंध अथाष्टपंचाशत्तमोऽध्यायः. भगवान श्रीकृष्णांच्या अन्य विवाहांच्या कथा. श्री शुक म्हणतात, लाक्षागृहात न जळता परत आलेल्या पांडवांना भेटण्यासाठी भगवान श्रीकृष्ण इंद्रप्रस्थाला गेले. त्यांच्याबरोबर सात्यकी इत्यादी यादवही होते. सर्वेश्वर भगवान श्रीकृष्ण आलेले पाहून सर्व वीर पांडव एकदम उठून उभे राहिले. जसे प्राणवायूचा संचार झाल्याबरोबर सर्व इंद्रिये उठतात. वीर पांडवांनी भगवान श्रीकृष्णांना आलिंगन दिले. त्यांच्याशी झालेल्या अंगस्पर्शाने त्यांची सर्व पापे धुवून गेली. भगवंतांचे प्रेमपूर्ण स्मितहास्याने सुशोभित असे मुखारविंद पाहून ते आनंदमग्न झाले. श्रीकृष्णांनी युधिष्ठिर आणि भीमसेनाच्या चरणांना वंदन केले. अर्जुनाला आलिंगन दिले. नकुलाने आणि सहदेवाने भगवंतांच्या चरणांना वंदन केले. जेव्हा भगवान श्रीकृष्ण श्रेष्ठ सिंहासनावर विराजमान झाले तेव्हा सर्वांग सुंदरी नववधू द्रौपदी लाजत लाजत हळूहळू श्रीकृष्णांजवळ आली व तिने त्यांना नमस्कार केला. तसेच पांडवांनी वीर सात्यकीचा सुद्धा सत्कार करून त्याला वंदन केले. तो दुसऱ्या एका आसनावर बसला. इतर यादवांचाही सत्कार केल्यावर ते सुद्धा श्रीकृष्णांच्या चारी बाजूंना आसनावर बसले. यानंतर श्रीकृष्णांनी आत्या कुंतीजवळ जाऊन तिच्या चरणांना वंदन केले. तिने अत्यंत स्नेहाने त्यांना हृदयाशी धरले. त्यावेळी तिच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. कुंतीने श्रीकृष्णांना बांधवांची खुशाली विचारली आणि भगवंतांनी सुद्धा त्याचे यथोचित उत्तर देऊन तिला तिच्या सुनेची व तिची स्वतःची खुशाली विचारली. त्यावेळी प्रेमविव्हळ झाल्याने कुंतीचा गळा दाटून आला होता. डोळ्यातून अश्रू वाहत होते. भगवंतांनी विचारल्यावर तिला आपले पूर्वीचे पुष्कळ क्लेश आठवले आणि ज्यांचे दर्शन सर्व क्लेशांचा अंत करण्यासाठीच होते त्या श्रीकृष्णांना ती म्हणू लागली, हे कृष्णा, ज्यावेळी तू आम्हाला आपले संबंधी समजून आमची आठवण केलीस आणि आमची खुशाली समजून घेण्यासाठी बंधू अक्रूराला पाठविलेस, त्याचवेळी आमचे कल्याण झाले. आम्हा अनाथांना तू सनाथ केलेस. तू संपूर्ण विश्वाचा हितैषी आणि आत्मा आहेस. तुझ्याजवळ आपपरभाव नाही. असे असूनही जे तुझे सदैव स्मरण करतात त्यांच्या हृदयात तू येऊन बसतोस आणि त्यांना होणारे क्लेश मिटवितोस. युधिष्ठिर म्हणाला, हे सर्वेश्वर श्रीकृष्णा, आम्ही कोणते पुण्य केले होते कळत नाही. योगेश्वर सुद्धा अत्यंत प्रयासाने ज्यांचे दर्शन घेतात त्या आपण आम्हा सामान्यांना अनायासे दर्शन दिले. नंतर युधिष्ठिराने भगवंतांना काही दिवस तेथेच राहण्याची प्रार्थना केली. तेव्हा भगवान श्रीकृष्ण इंद्रप्रस्थातील लोकांच्या डोळ्यांना आनंद देत पावसाळ्याचे 4 महिने तेथे सुखाने राहिले. एकदा वीर अर्जुन कवच अंगावर चढवून गांडीव धनुष्य आणि अक्षय बाणांचे 2 भाते घेऊन श्रीकृष्णांसह वानरध्वज असलेल्या रथात बसून पुष्कळ हिंस्र प्राणी असलेल्या निबिड अरण्यात शिकारीसाठी गेला. तेथे त्याने बाणांनी वाघ, डुकरे, रेडे, काळवीट, चित्ते, गौरेडे, गेंडे, हरिण, ससे, साळी इत्यादी प्राणी मारले. त्यापैकी पवित्र पशु पर्वकाळ आलेला पाहून सेवकांनी राजा युधिष्ठिराकडे नेले. इकडे अर्जुन शिकार करून दमल्यामुळे व तहान लागल्यामुळे यमुनेवर गेला. श्रीकृष्ण आणि अर्जुन हे दोन्ही महारथी यमुनेच्या पाण्यात हातपाय धुवून नदीचे निर्मल पाणी प्याले. इतक्यात तेथे तपश्चर्या करीत असलेली सुंदर कन्या त्यांनी पाहिली. त्या श्रेष्ठ सुंदरीच्या मांड्या, दात आणि चेहरा अतिशय सुंदर होता. मित्राने पाठविल्यावरून अर्जुनाने जाऊन तिला विचारले, हे सुंदरी, तू कोण आहेस? कुणाची कन्या आहेस? कोठून आली आणि येथे काय करू इच्छितेस? मला वाटते की तू पतीची इच्छा करीत आहेस. हे कल्याणी, तू तुझा सर्व वृत्तांत सांग. कालिंदी म्हणाली, मी सूर्यदेवाची कन्या आहे. सर्वश्रेष्ठ वर देणारे भगवान विष्णू मला पती म्हणून मिळावेत म्हणून ही कठोर तपश्चर्या मी करीत आहे. हे वीर अर्जुना, लक्ष्मीचे आश्रय असणाऱ्या भगवानांखेरीज आणखी कोणालाही मी पती म्हणून वरणार नाही. अनाथांचे आश्रय असणारे ते भगवान मुकुंद माझ्यावर प्रसन्न होवोत.
माझे नाव कालिंदी आहे. माझ्या पित्याने यमुनेच्या पाण्यात बांधलेल्या भवनात मी राहते. भगवंतांचे दर्शन होईपर्यंत मी येथेच राहणार. अर्जुनाने श्रीकृष्णांना हा सर्व वृत्तांत सांगितला. त्यांना हे आधीच माहीत होते. त्यांनी कालिंदीला रथात बसवून धर्मराजाकडे आणले. यानंतर पांडवांनी विनंती केल्यावरून श्रीकृष्णांनी पांडवांना राहण्यासाठी म्हणून एक अत्यंत अद्भुत आणि विलक्षण नगर विश्वकर्म्याकडून तयार करवून दिले. यावेळी पांडवांना आनंद देण्यासाठी भगवान त्यांचेकडे राहत असता अग्निदेवाला खांडववन देण्यासाठी ते अर्जुनाचे सारथी झाले. खांडववन मिळाल्याने प्रसन्न झालेल्या अग्नीने अर्जुनाला गांडीव धनुष्य, चार पांढरे घोडे, एक रथ, अक्षय बाणांचे दोन भाते आणि शस्त्रास्त्रांनी न तुटणारे एक कवच दिले. खांडववन जळत असताना अर्जुनाने मयदानवाला अग्नीपासून वाचविले होते, म्हणून त्याने अर्जुनाशी मैत्री करून त्याच्यासाठी एक सभागृह तयार करून दिले. त्याच सभागृहात दुर्योधनाला पाण्याचे ठिकाणी जमीन आणि जमिनीच्या ठिकाणी पाण्याचा भास झाला होता. काही